नमस्कार, Gyan ranjan मराठीच्या बातमी मागची बातमी या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ट्रेडिंग session चालू असताना एखाद्या शेअरचा volume वाढला किंवा एखाद्या कंपनीविषयी बातमी वर्तमानपत्रात अथवा टीव्हीवरील आर्थिक वाहिनीवरती प्रसिद्ध झाली तर अशा बातम्यांचा मागोवा घेण्याचं काम किंवा अशा बातम्यांची शहानिशा करण्याचं काम SEBI, national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे एकमेकांच्या समन्वयाने करतात. यांचा अंतिम हेतू असतो गुंतवणूकदारांची आर्थिक सुरक्षा. Auropharma, India cement यांच्या बाबतीत एक बातमी प्रसिद्ध झाली होती. तसेच Oriconent ह्या कंपनीच्या शेअरही असाच volume वाढला होता. ठराविक काळामध्ये volume प्रचंड वाढला होता. तर ह्या घटनांची नोंद Nse आणि BSEने घेतली आणि त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलं. कंपनीने अर्थात स्पष्टीकरण दिलं. तर हे स्पष्टीकरण आणि ती बातमी काय आहे ते पाहूया. Oriconent Enterprise Limited, symbol Oriconent, 1 February 2024ला साधारण मार्केट बंद व्हायच्या आधी दुपारी 2:45 वाजता अचानक कंपनीच्या शेअरमध्ये ट्रेडिंग volume वाढला. जवळजवळ 2.09 मिलियनपर्यंत पोहोचला. साहजिकच SEBI, NSE, BSE यांनी याची नोंद घेतली आणि कंपनीकडून याबाबत स्पष्टीकरण मागवलं. कंपनीने याचं स्पष्टीकरण 2 फेब्रुवारी 2024च्या पत्रात दिलं. कंपनीने म्हटलं आहे की आमच्या मते अशी कुठलीही घटना किंवा माहिती कंपनीकडे घडलेली नाही की ज्यामुळे कंपनीच्या शेअरचा volume बदलू शकेल. व्हॉल्यूममधील ही वाढ हा एक मार्केटच्या तेजीचा भाग असू शकतो. Aurobindo Pharma Limited, symbol Auropharma कंपनीबाबत वर्तमानपत्रात एक बातमी प्रसिद्ध झाली होती की कंपनीच्या युनिट नंबर 4 येथे नुकतीच USFDAने तपासणी केली. हा बातमीचा मथळा होता. अशी कुठलीही महत्त्वाची घटना घडल्यास SEBI regulation 30नुसार कंपनीने SEBIला ही घटना कळवणे बंधनकारक आहे. परंतु कंपनीच्या दिनांक 1 फेब्रुवारी 2024च्या पत्रानुसार USFDAने भेट दिलेल्या युनिट नंबर 4चे फॉर्म्युलेशन निर्मितीचे काम हे प्रगतीपथावर आहे, अजून संपलेले नाही. स्टँडर्ड प्रॅक्टिसनुसार जेव्हा USFDAची तपासणी संपुष्टात येईल तेव्हा जे काही निष्पन्न होईल आणि जे काही ऑब्झर्वेशन्स असतील याची माहिती आम्ही SEBIला देऊ आणि हीच पद्धत पुढेही चालू ठेवू असं कंपनीने पत्रात म्हटलं आहे. The India Cement Limited, symbol Indiacem कंपनीच्या बाबतीत एक बातमी प्रसिद्ध झाली होती की एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट ED चे इंडिया सिमेंटच्या चेन्नई ब्रँच येथे सर्च ऑपरेशन चालू आहे. कंपनीने दिनांक 1 फेब्रुवारी 2024च्या पत्रात वरील बातमीचं स्पष्टीकरण दिलं आहे. कंपनी आपल्या पत्रात नमूद करते की EDच्या काही अधिकाऱ्यांनी आमच्या चेन्नई येथील कॉर्पोरेट ऑफिसला दिनांक 31 जानेवारी 2024 आणि 1 फेब्रुवारी 2024 रोजी भेट दिली.
आणि फेमाच्या बाबतीत काही अनियमितता आहे का याचा शोध घेतला. आम्ही त्यांना लागणारी आवश्यक कागदपत्रे आणि माहिती पुरवली. कंपनीने शेवटी आपल्या पत्रात म्हटले आहे की या तपासणीचा फार मोठा काही परिणाम कंपनीवर होणार नाही असा आमचा अंदाज आहे.
आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया परत एखाद्या नवीन बातमीसोबत त्याचं स्पष्टीकरण घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.